आणि ही बघा, ही अशी जी कणी आहे मोहरामधून आणली, ती साफ केली जाते. कशा प्रकारे साफ करतात तर अशा प्रकारे. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे देवगड हापूस आंब्याच्या बागेमध्ये. आणि देवगड हापूस आंबा, जगप्रसिद्ध देवगड हापूस आंबा कशा प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचतो ते आपण आजच्या एपिसोडमध्ये समजून घेऊया. हा बघा, ही सुंदर अशी बाग आहे आणि या बागेमध्ये आता मी आहे. आणि या बागेमध्ये म्हणजे वर्षभर काम चालू असतं, कारण फवारणी असून दे, त्यानंतर छोटं मोठं जे फळ होतं म्हणजे ज्याला कणी म्हणतात ते कणी पडते, त्याच्यानंतर आंबा तयार होतो, मग आंब्याला म्हणजे पेटी पॅक केलं जातं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं. तर ही संपूर्ण मेहनत कशा प्रकारे होते ते आपण या एपिसोडमध्ये समजून घेऊया. आणि तुम्हाला जर देवगड हापूस आंबा, अस्सल देवगड हापूस आंबा पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, तुम्हाला तुमच्यापर्यंत देवगड हापूस आंबा पोहोचवला जाईल त्या कॉलवरती कॉल केल्यानंतर. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे ही बाग आहे ती. आणि ही बघा, ही संपूर्ण बाग आहे. तर ही बाग मेंटेन करणं कशा प्रकारे, म्हणजे कशा प्रकारे मेंटेन केली जाते आणि कशा प्रकारे तुमच्यापर्यंत ती आंबा पोचतो, ती संपूर्ण प्रक्रिया आपण या म्हणजे एपिसोडमध्ये समजून घेऊया. आणि विशेष म्हणजे ह्या सर्व ज्या बागा आहेत ना त्या मोठ्या एरियामध्ये असल्यामुळे अशा प्रकारे सर्व ठिकाणी स्वच्छता करावी लागते, म्हणजे रान काढणं, एक्स्ट्रावाली सगळी जी झाडं आहेत ती तोडणं, आणि ह्याच्यासाठी एक विशेष खर्च येतो. म्हणजे ही जी बाग आहे या बागेचा खर्च लाखात असणार, म्हणजे लाखो रुपये खर्च करून अशा प्रकारे बाग मेंटेन केली जाते. त्याच्यानंतर सर्व अवकाळी पाऊस, बाकीची संकटं याच्यातून निघाल्यानंतर आंबा आपल्यापर्यंत येतो, म्हणून आंब्याला तेवढी किंमत असते, म्हणजे जेवढा तेवढा खर्च आहे म्हणून तेवढी किंमत असते. आणि इकडे बघा, ही सुद्धा बाग, म्हणजे ही सर्व बाग प्रॉपर मेंटेन बाग आहे आणि याला मेंटेनन्सच लाखो रुपये आहे. मग त्याच्यामध्ये सर्व औषधाची फवारणी असून दे, स्वच्छता असून दे. तर अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवतोय देवगड हापूस आंब्याची बाग. हे बघा, म्हणून जगप्रसिद्ध देवगड हापूस आंबा जगप्रसिद्ध आहे, त्याचं कारण याच्यामागे एवढी मेहनत आहे आणि एवढ्या मेहनतीनंतर तुमच्यापर्यंत सर्व पेटी म्हणजे पेटीबंद आंबा पोचतो. आणि या झाडाला कलम म्हणतात, देवगड हापूस आंब्याचं कलम. तर अशा प्रकारे झाडं असतात आणि ही पूर्ण देवगड हापूस आंब्याच्या कलमाची बाग आहे, भव्य दिव्य अशी, म्हणजे खूप मोठी बाग आहे. बघा, माझ्या कॅमेऱ्यातनं तुम्हाला दिसत असेल की कितीपर्यंत, किती लांबपर्यंत जा. आणि ही एकदम स्वच्छ बाग आहे. आता हे स्वच्छता करणंसुद्धा कठीण आहे, कारण हे एकरामध्ये पूर्ण बाग असल्यामुळे त्या ठिकाणी येणारे गवत, बाकीच्या गोष्टी, स्वच्छता. आणि ह्या प्रत्येक कलमाला बघा एक त्याला कंपाऊंड केलं आहे, छोटं छोटं कंपाऊंड केलं आहे, कारण त्याला खतपाणी घालणं सोपं पडतं आणि त्याच्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागते. आणि ही आता आपण एक स्वच्छ बाग बघतोय देवगड हापूस आंब्याची. आणि आता आपण आंबा कसा तयार होतो ते समजून घेऊया. म्हणजे ज्यावेळी आंबा म्हणजे प्रत्येक सीझनला जो आंबा येतो तो पहिल्यांदा अशी पालवी फुटते कलमाला. ही बघा, ही कोवळी पानं आहेत आणि ह्या कोवळ्या पानांच्या नंतर ती कोवळी पानानंतर अशा काळ्या पानांमध्ये म्हणजे थोडंसं डार्कनेस येतो पानांमध्ये, म्हणजे हा हे जून पानं म्हणतो याला. आणि त्याच्यानंतर त्या काळे म्हणजे पानं डार्क झाल्यानंतर, काळी पडल्यानंतर असा मोहर येतो. हा बघा, हा मोहराची सुरुवात आहे.
हा मोहर येतो आणि त्या मोहराला म्हणजे अशी फुलं येतात, याला फुलं म्हणतात आंब्याची. आणि या फुलांनंतरची स्टेज आहे कणीची, ती पण आपण आता बघूया. आणि ही बघा, ही अशी जी कणी आहे मोहरामधून आणली, ती साफ केली जाते. कशा प्रकारे साफ करतात तर अशा प्रकारे हे बघा, असं हे सर्व म्हणजे एक्स्ट्रावाला जे असतं ते काढून फक्त कणी ठेवली जाते. असे तुम्हाला म्हणजे पूर्ण साफ केल्यानंतर एवढीच कणी आता शिल्लक राहणार. आणि याच्यातनं पण म्हणजे याच्यातनं जो आंबा बनणार तो फायनल तुमच्याकडे येणार असं असतं. तर आता बघा, साफ केल्यानंतर अशा प्रकारे एक्स्ट्रावाला मोहर सगळा निघून जातो आणि मग फक्त कणी शिल्लक राहते. आणि ही याच्यानंतर मोहरानंतरची जी कणीची स्टेज आहे बघा, इथे एकदम छोटी कणी दिसते ही. याच्यानंतर ती हळूहळू वाढत जाणून आंबा बनणार आणि हा एक्स्ट्रावाला मोहर निघून जातो. आणि 15 एक कणी असली तर त्याच्यापैकी फक्त 2 किंवा 3च आंबे बनतात, बाकी सर्व ते निघून जातात, म्हणजे खराब होऊन जातात. म्हणजे असं नाही की 15 छोटे छोटे आंबे असतील तर त्याचे मोठे आंबे होणार, 15पैकी 1-2च वाचतात या सर्व गोष्टींना आणि त्याच्यासाठी पण खूप मेहनत करावी लागते. तर अशा प्रकारे एवढ्या सर्व मेहनतीनंतर आंबा तुमच्यापर्यंत पोचतो. त्यात नैसर्गिक संकटं, पाऊस, अवकाळी पाऊस, थंडी, अधिक उष्णता या सर्वाचा परिणाम होतो. तर हा यावर्षीचा मोहर बघतोय आपण आणि मोहरातली कणी बघतोय. हा मोहर आहे ना, हा बघा, ह्या मोहराचा मध्ये आता प्रॉब्लेम काय, अशा प्रकारे ना बुरशी होती. बघा, ही बुरशी होते, त्याच्यामुळे मोहर खराब होतो. आणि याच्यातनं मोहर वाचून जो चांगला मोहर असतो तो त्यातनं मग कणी तयार होते. त्यामुळे असे नॅचरल प्रॉब्लेम म्हणजे नैसर्गिक प्रॉब्लेमसुद्धा आहेत. हा मोहर आता थोडासा बुरशी आली त्याच्यावर, म्हणजे असं नाही की सर्वच मोहरामध्ये आंबा पकडतो, काही ठिकाणी तो मोहराचा प्रॉब्लेमसुद्धा असतो. हा बघा, तसेच तुडतुडा पण असतो.
आणि
अशा याच्यावरती थ्रिप्स, तुडतुडे असं म्हणजे कीटकांचा सुद्धा प्रभाव असतो आणि ह्या कीटकांमुळे हे मोहर खराब होतो. आणि त्यानंतर जो शिल्लक असतो मोहर तो वाचून म्हणजे प्रॉपर वाचून त्याच्यावर प्रक्रिया करून अशा प्रकारे कणी तयार होते. त्याच्यामुळे ही कणी वाचवणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि हे
प्रमाण आहे ते कमी जास्त असतं, काही ठिकाणी 40%पर्यंत याच्यातली कणी शिल्लक राहते, काही वेळा प्रॉब्लेम झाला तर अजून कमी होते, पण ते वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही कणी आहे, ही आताच 15 ते 20 कणी दिसते, त्यातनं एक 5-6 आंबे किंवा जर प्रॉब्लेम झाला तर ते 2-3पर्यंत पण येतं प्रमाण. आणि त्याच्यानंतर जे शिल्लक राहतात ते आंबे तुमच्याकडे पेटी पॅक होऊन येतात. तर अशा प्रकारे नैसर्गिक प्रॉब्लेममध्ये म्हणजे नैसर्गिक चक्रामधून जो आंबा वाचतो तो तुमच्या जिभेपर्यंत पोहोचतो. तर अशा प्रकारे ही मेहनत आहे. आणि माझा हा एपिसोड बनवायचा उद्देश हाच आहे की तुम्हाला म्हणजे मेहनतसुद्धा लक्षात येईल कशा प्रकारे, कारण एवढी सर्व स्वच्छता करणं आणि हे सर्व म्हणजे त्याची औषधं फवारणी करणं, त्याच्यानंतर जो आंबा बनतो तो तुमच्यापर्यंत येतो. तर अशा प्रकारे ही सुंदर अशी देवगड हापूस आंब्याची बाग बघतोय आपण. आणि हे बघा, हे सुदृढ झाड असण्याचं लक्षण आहे, मोठी मोठी लांबलचक पानं, म्हणजे अशी पानं असेल तर ते कलम सुदृढ आहे. म्हणजे आपण म्हणतो जसं लहान मूल सुदृढ असतं तसं हे प्रॉपर सुदृढ कलम आहे. लांबलचक पानं आहेत, हे बघ किती लांब पानं आहेत बघा, माझ्या हातापेक्षा हे लांबलचक पानं आहे, म्हणजे जवळपास 1 फुटाची पानं आहे ती.
तर अशा प्रकारे हे झाडांबद्दल अभ्यास केला जातो, कशा प्रकारे झाड आहे ते. आणि आता आपण बघतोय उर्वरित बाग. आणि हा बघा, ही आंब्याची कणी म्हणता येईल, म्हणजे छोटा आंबा हा नंतर हळूहळू मोठा होणार. हा बाजूला आहे तो आंब्याचा मोहर आहे. या मोहरामधनं अशी कणी येते आणि ही कणी वाचून जी म्हणजे एवढ्या निसर्गाच्या सर्व संकटातनं जी कणी वाचते त्याच्यातनं मग आंबा निर्माण होतो. हे मोठी कणी आहे बघा, हे सर्व मोठी कणी आहे. इकडे हा बघा, हा एक आंबा मोठा झाला आहे. अशा प्रकारे हळूहळू आंबे वरती पण आहे कणी. आणि आंब्याची फवारणीसुद्धा झाली, त्यामुळे हे जे व्हाईट व्हाईट दिसते ते फवारणीमुळे आहे. तर अशा प्रकारे फवारणी करून हे आंबे वाचवले जाणार. आणि हे बघा, बागेमधले चिकूसुद्धा बघा, आता चिकूसुद्धा तयार झाले. म्हणजे छोटे छोटे फळं आहेत इकडे, काही ठिकाणी मोठं फळ आहे, वरती मोठे फळं सुद्धा तयार झालेत. हे बघा हे चिकू. तर अशा प्रकारे कोकणातली फळं तयार होतात हळूहळू, म्हणजे मोसम बदल रहा है. आणि हा बघा मोठा चिकू आहे इकडे, असे मोठे मोठे चिकूसुद्धा तयार होतात. हा बघा मोठा चिकू. तर अशा प्रकारे मोठे चिकू म्हणजे मोठेसुद्धा चिकू तयार झाले आणि लहान लहान चिकू दुसरी बॅचसुद्धा चिकवाची तयार होते बघा. तर आता आपण कलमाच्या बागेमधले चिकूची झाडं बघतोय. आणि ही बघा केळीसुद्धा तयार झाली आहेत. वरती आपला दिसतो केळीचा घड, केळी तयार होत आहेत. तर अशा प्रकारे आपण मस्त निसर्गरम्य आंब्या कलमाच्या बागेत फिरतोय. आणि विशेष म्हणजे स्वच्छ बाग आहे आणि ही स्वच्छता करण्यासाठी शेतकरी लोकांना खूप कष्ट घ्यावे लागतात. हे बघा, आणि एवढी स्वच्छता ठेवावी लागते कारण आगीची पण म्हणजे आगीचा पण प्रॉब्लेम असतो, वनवा, म्हणून प्रत्येक वेळी रान काढा. ते समोर बघा तिथे रान शिल्लक आहे. इकडे जेवढ्या भागात कलम आहेत तिकडे रान काढलं नाही. पुढे बघा ते रान अजून शिल्लक आहे. म्हणजे अशा प्रकारचं घनदाट रान येतं आणि ते सर्व साफ करावं लागतं. हे बघा काजूसुद्धा मोहरतो इकडे, मोहर आहे इकडे. आणि आता ही नेक्स्ट स्टेज त्याची फुलांची, हे फुलं आलीत म्हणजे लवकरच काजूसुद्धा तयार होतील. आंबा काजू कोकणचं महत्त्वाचं पीक आहे, महत्त्वाची फळं.
तर अशा प्रकारे सुंदर बागेमध्ये आपण फेरफटका मारतोय. आणि हे रतांब्याचं झाड बागेमधलं हे बघा, याला रतांबेसुद्धा आले छोटे छोटे. तर अशा प्रकारे आता बागेमध्ये सर्व प्रकारची फळं सुरुवात झाली आहे आणि लवकरच ह्या सीझनची फळं तयार होतील आणि ही कलम म्हणजे आंबे तुमच्यापर्यंत लवकरच पोचतील. नंबरवरती कॉल करा नक्की.